Praise the Lord. Hallelujah. प्रियानो, प्रभू येशू ख्रिस्ताने म्हटलं, सत्य तुम्ही जाणाल आणि सत्य तुम्हाला मोकळं करेल. म्हणून पुन्हा एकदा देवाच्या वचनाच्या द्वारे सत्य काय आहे ते आम्ही समजून घेणार आहोत. हालेलुया. प्रियानो, आज आम्ही देवाच्या वचनातून पाहणार आहोत की पश्चाताप का केला पाहिजे. हालेलुया. प्रियानो, पश्चाताप केला पाहिजे, पण का केला पाहिजे हे फार महत्वाचं आहे. हालेलुया. आणि म्हणून आम्ही काही वचनं या ठिकाणी पाहणार आहोत की पश्चाताप का केला पाहिजे. हालेलुया. तर प्रियांनो, या ठिकाणी आम्ही पहिलं वचन या ठिकाणी पाहूया. प्रेषितांची कृत्य याचा 17वा अध्याय आणि 30वं वचन. प्रेषितांची कृत्य 17वा अध्याय आणि 30वं वचन. तर अज्ञानाच्या काळाकडे देवाने कानाडोळा केला, परंतु आता तो सर्व मनुष्यास आज्ञा करतो की सर्व ठिकाणी त्यांनी पश्चाताप करावा. Hallelujah, hallelujah. प्रियाने, या वचनामध्ये काय लिहिलेलं आहे की अज्ञानाच्या काळाकडे देवाने कानाडोळा केला, परंतु आता तो सर्व मनुष्यास आज्ञा करतो की सर्व ठिकाणी त्यांनी पश्चाताप करावा. Hallelujah, hallelujah. आज्ञा करतो कोण? परमेश्वर. हालेलुया. प्रियानो, तो आज्ञा करतो की सर्व ठिकाणी त्यांनी पश्चाताप करावा. म्हणजे मुळात पश्चाताप का केला पाहिजे? तर ही देवाची आज्ञा आहे. हालेलुया. कारण वचन स्पष्टपणे म्हणतो की आता तो सर्व मनुष्यास आज्ञा करतो की सर्व ठिकाणी त्यांनी पश्चाताप करावा. तर प्रियानो, पश्चाताप का केला पाहिजे? प्रियानो, कारण ही देवाची आज्ञा आहे. हालेलुया. आणखीन एक वचन आपण या ठिकाणी पाहूया की पश्चाताप का केला पाहिजे. दुसरा पेत्र याचं पुस्तक तिसरा अध्याय आणि 8 आणि 9 वचन आपण या ठिकाणी पाहणार आहोत. दुसरा पेत्र याचं पुस्तक तिसरा अध्याय आणि 8 आणि 9 वचन आपण या ठिकाणी पाहूया. तर प्रियांनो, ही एक गोष्ट तुम्ही विसरू नका की प्रभूला एक दिवस 1000 वर्षासारखा आहे आणि 1000 वर्षे एका दिवसासारखी आहे. कित्येक ज्याला उशीर म्हणतात त्याप्रमाणे प्रभू आपल्या वचनाविषयी उशीर करीत नाही, तर तो तुम्हाविषयी फार सहनशील आहे. कोणाचा नाश व्हावा असे तो इच्छित नाही, तर सर्वांनी पश्चाताप करावा असे तो इच्छितो. Hallelujah, hallelujah. पश्चाताप का केला पाहिजे? तर या वचनात प्रियांनो स्पष्टपणे लिहिलेलं आहे, कोणाचा नाश व्हावा असे तो इच्छित नाही, तर सर्वांनी पश्चाताप करावा असे तो इच्छितो. मुळात प्रियानो, या वचनावरून हे लक्षात येतं की आम्ही पश्चाताप करावा ही देवाची इच्छा आहे. कारण प्रियांनो, या ठिकाणी असं लिहिलेलं आहे की कोणाचा नाश व्हावा असे तो इच्छित नाही. हालेलुया. तर सर्वांनी पश्चाताप करावा असे तो इच्छितो. म्हणजे त्याची इच्छा आहे प्रियांनो की आम्ही पश्चाताप करावा. आणि म्हणून पश्चाताप का केला पाहिजे? कारण आम्ही पश्चाताप करावा ही देवाची इच्छा आहे. हालेलुया. त्यानंतर प्रियांनो, आम्ही आणखीन एक वचन या ठिकाणी पाहूया. मत्तय लिखित शुभवर्तमान चौथा अध्याय आणि 17 वचन आपण या ठिकाणी पाहूया. तेव्हापासून येशू उपदेश करू लागला व म्हणू लागला की पश्चाताप करा, कारण आकाशाचे राज्य जवळ आले आहे. हालेलुया. पश्चाताप का केला पाहिजे? प्रियांनो, जेव्हा प्रभू येशू ख्रिस्त उपदेश करू लागला आणि तो काय म्हणाला? पश्चाताप करा, कारण आकाशाचे राज्य जवळ आले आहे. पश्चाताप का केला पाहिजे? कारण प्रियांनो, आकाशाचं राज्य हे जवळ आलं आहे. हालेलुया. प्रियांनो, जो आमचा प्रभू येशू ख्रिस्त ज्याच्यावर आम्ही विश्वास ठेवतो, प्रियांनो, तो पुन्हा येणार आहे. हालेलुया. आणि याकरता आम्हाला पश्चाताप करणं जरुरी आहे. आमच्या पापांची क्षमा झालेली असणं जरुरी आहे, कारण पवित्र शास्त्र म्हणतं की तो पाप विरहित तारणासाठी पुन्हा दिसेल. ज्यांनी पश्चाताप केलेला आहे अशा लोकांना तो आपल्या बरोबर घेऊन जाईल. आणि म्हणून प्रियांनो, आकाशाचं राज्य हे जवळ आलं आहे, म्हणून आम्हाला पश्चाताप केला पाहिजे. तर प्रियांनो, या वचनाच्या माध्यमातून आम्ही हे पाहिलं की पश्चाताप का केला पाहिजे. तर आम्ही पश्चाताप करावा ही देवाची आज्ञा आहे, ही देवाची इच्छा आहे. प्रियांनो, आकाशाचं म्हणजेच मुळात स्वर्गाचं राज्य हे जवळ आलं आहे, म्हणून आम्हाला पश्चाताप केला पाहिजे. हालेलुया.